सुजित म्हात्रे कोच, अतिशय महत्वाची भूमिका असते कोचची इथपर्यंत आणण्यामध्ये. सुजित म्हात्रे, सर्वप्रथम आपलं अभिनंदन. आज या ठिकाणी जयेश सारखा हिरा आपल्याला भेटलेला आहे. या सगळ्या संघासाठी कशा पद्धतीचा आपला सराव चालू असतो किंवा कुठली स्पर्धा आलेली असल्यानंतर काय प्लॅनिंग असतात आपले?
स्पर्धाविषयी काही नाही, आमच्या संघाची रोज प्रॅक्टिस चालू असते न चुकता. एखाद दिवस गॅप पडते मॅच झाल्यावर.
या संपूर्ण या रात्रभरामध्ये आयोजनाबद्दल काय सांगाल?
आयोजन खूप चांगलं आहे. 16 टीम होत्या, 2 ग्राउंड होते. काल पण आम्ही गेलो तर 16 टीमला एकच ग्राउंड होता, आज 2 ग्राउंड होते. तुमचा आभार आहे, 2 ग्राउंड केलं होतं.
धन्यवाद.
आणि मला या स्पर्धेत खेळण्याची संधी तुमच्या मंडळाने दिली आणि माझा मित्र सुमित माने त्यांनी दिल्याबद्दल मी धन्यवाद करतो.
संपूर्ण रात्रभर मॅचेस पाहत असताना तुमच्या संघाच्या विरुद्ध किंवा काही क्षणी आपला संघ स्पर्धेमध्ये कदाचित बाहेर जाईल असा कुठला संघ वाटला प्रतिस्पर्धी टक्कर देणारा?
प्रतिस्पर्धी संघ.